आता आम्ही जेवण करायला आलो, पहिले जेवण करून घेऊया मस्तपैकी. आमचा फायनली पिल्लू आलेला आहे. पिल्लू बोट नाही ना त्याचा.
गुगल गुगल गु पिकू बाबू म्याव, उडे पुढे उडे. Welcome to my house.
Babu Swaraj, ए स्वराज बेटा, कुठे गेलता?
कसला बडबड करतो झोपेमध्ये. झोपेत ना तर काल परवापासून बोलायला लागला.
मी आता चहा पिऊन चाललेलो आहे ते माझ्या मैत्रिणीच्या, एसकेच्या मैत्रिणीच्या बेस्ट फ्रेंडच्या आणि एसकेचे ब्लाऊज जे म्हणजे पूर्ण डिझाईन पूर्ण एसकेला शिवून द्यायची. तर आता ह्याच्या पुढे एसकेला जास्त ब्लाऊज शिवून नाही भेटणार, कारण का बिचारी चालली आहे कोल्हापूरला.
खूप लांब चालली आहे.
तर तिच्या लग्नाला चाललो आम्ही. तर आम्ही दोघं एकदम तयार झालो आहे. मी पण दुकानात आलो आहे. हे बघा दोघे बघा माझे किती काळे पडले, झोपच होत नाही. आणि एसके पण बिचारी जमले, बाबूला पण बरं नाही जास्त, तर आज जरासं ठीक आहे म्हणजे तर होईल लवकरच बरा.
मागे
आणि हा ब्लॉग पूर्ण बघा, याच्यामध्ये एसकेने ब्लॅक साडीचं 2-3 रील पण बघायला भेटेल आणि मी पण घातलेलं आहे. आणि आपण जाऊया आता, इथेच लग्न आहे म्हणजे कल्याणमध्ये जवळ आहे, तर पटकन बाबूला पण घेऊन जाऊया लग्नाला. आणि लग्न ब्लॉगमध्ये पूर्ण कंटिन्यू राहा. हेमाचं लग्न बघायला भेटणार तुम्हाला नाही क्यू.
बाबूला घेऊन जायचंय. ऊन आहे खूप, म्हणजे आता एकचं लग्न आहे आणि हॉलला म्हणजे बाहेरच आहे. ऑलरेडी त्याला तुझ्यापासून थोडासा त्रास आहे, पण आपल्या जायला लागेल म्हणून मम्मीकडे त्याला सोडून जा, त्याच्याला घेऊन येऊ, त्याची हाल नको.
चालेल चालेल.
आणि संध्याकाळी आपण आपल्या एका ठिकाणी जायचं, तिकडे बाबूला घेऊन जाऊ, कारण संध्याकाळी ऊन नसेल ना. उन्हामुळे ऑलरेडी तुम्हाला कसं होतं, आपल्याला त्याला किती त्रास होईल. त्याला मग चहा बिस्किट खाऊन घेतो.
ते तर आहे किंवा चाललंय आम्ही बाबूला सोडून आईकडे. खूप दिवसानंतर आईकडे बाबू चाललाय. तर लय दिवस झाले आलोच नाही, कमसे कम 20 एक दिवस झाले ना बाबू. टाटा बाबू, लव यू पिल्लू, तुला सोडवशी वाटतच नाही
आले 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 गोली गुगल गुगल गु कुकू कुकलू कु. त्याला गाडीत खूप मजा
काय बिच्चू?
ये जाऊन.
आली.
दादा आराम करता बाबू, झोपा बाबू आईसोबत मस्त. बाय बाय. दुधू बिदू पिलाय तुम्ही मस्त पैकी.
काल ना व्हिडिओ मध्ये पण ऍक्टिंग नव्हता करत, आज करायला लागला.
बाय, लव you. आज जरा ऍक्टिव्ह झाला पोरगा आमचा. आची अरे आची खुश झाला.
आले.
बाय बाबू, लव you.
Love you म्हणा.
बाय पापा, लव you बोल. हा चल बाय बाय. चला मग पटकन लग्न लागलंय, कधीपासून वाट बघतोय.
जा, जा. लय उन्हात नका थांबू हा तुम्ही खूप.
हा हा
हा तू जा पहिले उन्हात. इकडे 2 मिनिट इकडे.
हे घाणे तो घाणे काय डोकं टाकते माकडे.
शी, काय करायचे नको चल.
मला विचार ना काय आहे ना, सांग ना काय. पकड जरा.
एवढा परफ्यूम नव्हता मारला बाबू
हा मी पण नव्हता मारला बरं. हुशार बघा आम्ही किती काळजी घेतली आज दोघांनी. मी पण परफ्यूम नव्हता मारला, मी घरातनं घेऊन आलतो गाडीत ना.
तर बघा ना कसं खुश झाला, पाहिजे आला.
खुश झाला आईकडे, आईला बघ असं आईची रोजची फेरी ना. हँडब्रेकच नाही काढलं गाडी कॉलेज बघ.
तर काही चाललंय लग्न.
तर बघा यांचा लुक गाईज, जसं त्यांना हे करायचं होतं तसंच
अरे एवढे कपडे बदलले ना आज, एवढे 4-5 कपडे बदलले. फॉर्मल मला कसं झालं म्हणजे ढील पॅन्ट घालायची सवय झाली.
पॅन्टीची सवय लागली.
मी पहिले ना फिटिंग पॅन्ट घालायचं. माझी पहिलेचे माझे ना जुने फोटो बघा, मी माझा सांगतो ना, थांब ना जरा.
तुमचं आणि माझं पण तसंच आहे. माझं पण मी सांगते ना,
हा, मी पहिले जुने कपडे काय होते ना, माझे फोटो बघा, त्याच्यात पॅन्ट होती ना पूर्ण पाया चिपकून आता फाटलेला. आणि आजले जुन्या जुनी पॅन्ट भेटली घातलेली फाटलेली, पण ना चालायला कम्फर्टेबल एकदम विचित्रच वाटत होता. आणि हा कपडा जातच नव्हता. तीन मग फॉर्मल घातली, फॉर्मल पण एकदम टाईट टाईट नव्हतं मजा वाटत मला. आणि माझ्या बॉडीला ना फॉर्मल एकदम चिपकले ना तर लय छोटा वाटतो, पातळ वाटतो. मग मी बोललो नाही घालायचेच नाही, बोललो हे घालूया पटकन, कसे तरी चेंज केले. एसकेची एक साईडचा मेकअप होईपर्यंत काहीच ना 5 मिनिटामध्ये तिने बिचारे आवरलं. तिथं काय सनस्क्रीन लावली आणि थोडंसं ते लाल लाल काहीतरी लावलं इथे बस.
सनस्क्रीनच लावते, बाकी मी काय लावतच ना.
आणि भारी वाटतं तिचा पण लुक. आता आम्ही चाललोय ते म्हणजे शिवानीला गेला चाललोय. लय दिवसांतर बाहेर निघलो आम्ही, कमसे कम ना लय म्हणजे मी पण बिझी आहे, ऑर्डर चालू आहे, लगन सर चालू आहे म्हणून ब्लॉग नाही येते. I am sorry, blog भरपूर आहे आपल्याकडे, तुम्ही जरा समजून घ्या. कारण का आपला हा एक महिना पूर्ण ना बिझी असेल जास्त, कारण का लगन सर असेल, तुम्हाला पण ऑर्डर द्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकतात. मी वाटलं तर माझा व्हॉट्सअप नंबर टाकेल खालती, तुम्ही कॉन्टॅक्ट करा. कोणाच्या घरात काही फंक्शन असेल आम्ही येऊ, पूर्णपैकी ऑर्डर बिर्डर सर्व होईल आमच्याकडे. तर चला पटकन जाऊया लग्नामध्ये. गाईस आम्ही बुके घेऊन आलो मार्केटमध्ये, तिला मस्तपैकी बुका आणला भारीवाला.
आईला इथे
आणि शिवानीला पण घेतला, शिवानी साडी घालून आली आहे.
तिला फुलं आवडतात ना म्हणून.
आज ते गाणं गाणार पिंकवाला तर साडीवाला पण काय साडी डान्स कर आणि तू काळी साडीवाला कर, काळी साडीवाली काळीच दिसते.
गुलाब दादा पण तिला तेच बोलला व्हिडिओ बनव. अरे मॅडम गाडी
चला मी फायनली हेमाच्या लग्नाला लग्न बिग्न लागून झालं, जेवण झालं, सर्व घरी गेले का, आपण चाललो जायचं घरी.
बघायचं मला माझे ब्लाऊज नाही शिवायचे.
चल फायनली आलो आम्ही लग्नामध्ये. एकदम आणि एकदम लेट आलो का, लेट आलो, झालं लग्न.
झालंय घरी लग्न.
तर गाईज फायनली मी लग्नामध्ये पोहोचलो, थोडंसं लेट झालो पण लग्नामध्ये आलेलो आहे. आता त्यांचा ब्राह्मण सर पूजा बिजा चालू आहे, तर म्हणजे ते झाल्यावर आपण जाऊया बुका घेऊन तिला भेटूया आणि तसंच मग निघूया. तर काही ते लोक फोटोशूट करतात आणि फोटो कॅमेरा त्यांना एक एक पोस्ट सांगतो मस्त मस्त. तर आम्ही त्या पोस्ट बघून सेम आम्हाला आमच्या लग्नाची फिलिंग आली आणि आम्हाला आमच्या लग्नाचा तो दिवस आठवलेला आहे. तर आम्ही तोच मिस करतोय. लग्न होताना लय खुश असतो, फक्त घरी जाताना आपण एवढं रडतो, म्हणजे मी नाही रडत, म्हणजे पोरी लोकं रडतात घरच्यांना सोडून दुसऱ्याच्या घरी जाणं म्हणजे एकदम आणि एकदम तो सॅड डे असतो लाईफमधला, सर्वात कठीण काळ असतो तो पोरींसाठी. तर शिवानी तिचं लग्न बघताना तिला पण आठवलं का आता माझं पण लग्न बाकी आहे, आता ह्याच्या पुढे माझंच लग्न होणार आहे. तर त्यासाठी मिस करते शिवानी सर्व गोष्टी. आता म्हणजे विचार करते कसं लग्न करायचं, काय करायचं. आणि नंतर तर फायनली आम्ही स्टेजवर आलेलो आहे, फोटोशूट करतो. फोटोशूट करून झाला आमचा, आमच्यासोबत फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि फायनली हेमाने ओळख करून दिली का जिजूंसोबत आमची, का सांगितलं कोमलचे मिस्टर आणि कोमलची बेस्ट फ्रेंड आणि हेमांगी जसं सर्वात जास्त बेस्ट फ्रेंड ती आहे, म्हणजे ती शिवानीची बेस्ट फ्रेंड आहे. तर आम्हाला आमची ओळख करून दिली, आम्हाला खूप मस्त वाटलं आणि खूप मस्त स्वभाव त्यांचा आणि त्यांची जोडी खूप जास्त सूट होते. त्यांना कॉंग्रॅच्युलेशन.
फायनल आता निघलो आम्ही, तर चाललो आता घरी. एक कॉल आलता का बाबू रडायला लागलाय, तर जरा जाऊया पटकन. बाबूची तब्येत पण ठीक नाही, तर थोडंसं बाहेर ज्यूस पिऊ आणि मग तसंच जाऊ.
तुझा तो लग्नाचा रिसेप्शनचा ब्लॉग ना, त्याच्यात
काय काय ट्रकमध्ये चालली काय? मोबाईलवर पण बसली, एकदम ट्रक सारखी फिलिंग आली का मला.
आणि या दरवाजा असं फालतू काम आहे.
<laughs> शिवानी मागे जाऊ जावा, मग दरवाजा लावा, मग चढा.
किती गाण्यात जाऊ यार, अशी साडी बिडी.
कष्ट आहे माहितीये.
थार पाहिजे होती ना तुला, घे थार.
घे थार, तुमचीच मजा आहे थारमध्ये, आमचं काय.
बोलो BMW Thar. का माझी का मजा?
तू येतो आणि डायरेक्ट बसतो.
हा,
मी पण वरती एवढं चढतो माहिती का तुला? फर्स्ट फ्लोअरवर चढल्यासारखं वाटतं.
तुम्ही हायटेड टांग टाकली का घरात कसे आले होते का तारक मग?
कसं?
पप्पाने हम तो दूध पिएंगे, हम तो दूध पिएंगे कमेंट केली.
हा का? तर आता बाबूला बाबा खेळवतात. बाबा घरी आले का? का ऑफिसला आहे?
शुभम सुले के आया जस्ट बाबू को निकले हम काम को.
वा.
अरे वा.
कसं काय झोपवलं आणि मेहनत करून काम आता चाललंय कामाला.
हा हो ना,
मामा का काम कर रहा है.
तर गाईज, हेमाचं लग्न होतं बिचारी, म्हणजे आम्हाला खूप वाईट वाटलं. मी बिदाई बघायला थांबलो असतो ऊन नसतं आणि बाबू रडत नसतं तर, कारण मला प्रत्येक लग्नामध्ये ना बिदाई बघायला खूप आवडते, कारण मी स्वतः फील करते ना, म्हणजे पोरीचं दुःख काय असतो. आता मी तर जवळ होती, ती एवढी लांब चालली बिचारी कोल्हापूरला, खूप दुःख.
हो ना, तिला येणं जाणं जास्त होणार ना आता.
आणि शिवानी आणि आमचा भेटायचा स्पॉटच तिचं घर असायचा, कारण शिवानीचं घर इथे
शिवानीची बेस्ट फ्रेंड होते ना?
हो, स्कूल फ्रेंड आहे माझी ती.
स्कूल फ्रेंड सेम सेम दिसतात.
स्कूल फ्रेंड मध्ये दोन जणांचे लग्न झालेले आहे.
ती आता जाऊन दे आता, सुखी होईल ते.
आता नेक्स्ट लग्न शिवानीचं, आणि शिवानीच्या लग्नात तुम्हाला सगळे ब्लॉग बघायला भेटतील, कारण मी पूर्ण फंक्शन तिचे अटेंड करणार आहे.
बघू आता, बघू.
तिकडे जाऊन राहणार आहे, तिकडे जाऊन राहणार आहे.
येस, तिकडे नाही, इथे असेल ना, आपल्या इथेच असेल कल्याणला.
बघते ना मी पण.
हा मग तेच ना, शिवानी घरी जाऊन राहणार आहे ती डायरेक्ट 5-6 दिवस.
हो, कल्याणमध्येच. नाही, बघते ना आता, माझ्याकडे व्लॉग पण आहे तुला ऐकवायला.
हा,
हा, येणार आहे मी.
हा, सबूत के साथ.
तर बाबू पण मोठा आला आमचा.
हा, बाबूला मस्त फेटा बिटा घातला.
फक्त
हा,
आमच्या वनराजला फेटा घातलेला म्हणून बोलते, दाखव.
अच्छा,
हा, बोल.
असं असा थार घेणाऱ्यांनी ना हे ब्लॉग बघत असेल ना, आता फॅमिलीसाठी गाडी घेत असेल ना, असा झंझट आहे.
आमचं बघ कसं उतरतो. काय हे एवढं कष्ट घेऊन उतरा.
मी याच्यात बाबूला घेऊन उतरायची विचार करतो असं चांगलं चांगलं.
ते कोमल लागलेले आहे जॉबला, बघू शकतात. ला, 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 ला. अशी पोरगी कामाला असेल तर रोज मी ते एक बर्गर खाईल.
जॉबला लागले बघ.
जॉबला असते तर लग्नाच्या.
Yes sir.
हाय,
Yes sir.
मला हे नाही.
पेनो बॅग देखो, दूसरा कुछ चाहिए आपको?
नहीं नहीं, खुश नहीं, आप चाहिए मुझे.
थप्पड मिलेगा.
ही व्हेज आहे आणि आम्ही दोघं व्हेज आहे.
शिवाजीच्या कॉरिडॉरवर किती मोठा आला ना.
बॉटल पाण्याची. आमचा फायनली पिल्लू आलेला आहे. पिल्लू
म्याव.
बोट नाही ना त्याचा.
म्याव. गुगल गुगल गु पिकू बाबू म्याव. उडे पुढे उडे. Welcome to my house.
Babu Swaraj, ए स्वराज बेटा कुठे गेलता?
कसला बडबड करतो झोपेमध्ये. झोपेत ना तर काल परवापासून बोलायला लागले. उ, उ, ए, उ, ए, वा, वा.
ओ ओ, एकटाच असं हात पकडून करत होता माझा.
ते दात दात होता ते.
चल चल, डोक्यात होऊन जाईल आपल्या.
चल चल.
झोप पण झाली ते एक तासभर. <laughs> खुश खुश खुश.
चला.
पप्पाला
घे ना डायरेक्ट. चला, बाबूला घेऊया आता, घरी जाऊया, मस्तपैकी मजा करूया. डिंग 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 डिंग.
हे घे आधी. थांबा, हा चम्मच घे बघ.
ऐक ग बाई, माझी पोंगी आम्हाला करमत नाही ना.
आम्ही दूध पिले, हे पिलं यांनी पाणी पिलं बरं का त्यांनी.
अरे बुंदा आतमध्ये घे, बुंदा पहिले.
<laughs> मस्त मस्त आंघोळ केली आम्ही.
Hello guys, welcome to my pick pick channel.
Bye bye कर आजीला, बाय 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 कर, बाय कर आजीला.
Guchu,
लव you बोल. कशी झोपलो आपण मस्तपैकी, गप्पा मारली एसी मध्ये.
love you. इकडून तिकडं सगळं बघते बघ.
चल या.
सगळं चेक करत होता घरात पण, बाथरूम.
या चला अबो, चल या.
झाडं आवडतात त्याला.
चल पिल्लो स्वराज.
तुझं झाडांशी काय नातं आहे बाबू?
तिकडे पप्पाला बघ.
स्वराज ओय. चल चल चला, आला पकड, बरोबर.
झाड बघते. बदक बनून आला आणि
चल रे चल.
बैठकीवाला वाटतं तू तर. जय सद्गुरू बाबू.
मग जय सद्गुरू. आम्ही बाय पिल्या.
अशा ते बघते बघ लगेच, ते बघ लगेच.
लगेच गाडी झोप काढली तरी एक तासभर आणि हे पण केलंय बघ परत आता 5 चला हा पहिलं.
चल चल चल.
बाय.
हेलो गाइस, अभी मैं गाड़ी चला रहा हूँ और मैं अभी बहुत स्पीड से गाड़ी चलाऊंगा.
टाटा कर अबू, टाटा कर, टाटा कर अबू.
हा जा मग, चला जरा एक
चालेल, चला. हा.
Bye bye.
तासभर आराम करा, मग या तिकडे पूजेला.
हो चल, बाय.
हा, तिकडे येतो संध्याकाळी. तर गाईज, आज संध्याकाळी आपल्याला जायचं परत SKNच्या आत्या आहे ना, त्यांचा मुलगा आहे, त्यांनी फ्लॅट घेतला आहे.
झोप.
कॉंग्रॅच्युलेशन त्यांना पण. आणि आता त्यांच्या फ्लॅटकडे जायचं आपल्या पूजेसाठी. आता घरी जाऊया, पहिले थोडंसं आराम करू, झोपू. आणि बाबूला असं आवडतो. तर माझा एक मित्र होता, दरवाजा लगा बाहेर. हॅलो. तर माझा एक मित्र होता, तर ना तो ना त्याच्या पोराला 4 महिन्यापूर्वीच असा ऍक्टिव्ह विक्टरी फिरवायचा ना, डेंजर होता ना तो. इथे घेऊ चला, काय नाही. आमच्या बाबू बसला हे डिंग डिंग. बाबूला ना असं या गाडीमध्ये बसायला आवडतो, त्या गाडीमध्ये रडतो तो.
जवळ आहे ना स्टेशन.
त्याला असं वरती दिसतं ना, वरती वरती एकदम. मग अजून काय पाहिजे त्याला? चला बाबू गाडी चला. बाबूसाठी हगीज घेतला. पहिले काय ना काय वस्तू घ्यायचं म्हणलं आले ते बोले एवढा मोठा कशाला आणला? आता एक एक दोन दोन घ्या, चार चार पाच पाच, म्हणजे छोटा पाकिट घेण्यापेक्षा मोठंच एकदम बेस्ट आहे. त्यांना छोटं नको जास्त. ही आपली गाडी थार बघ, जपर जपर. बाबू ये देख, तेरे लिए क्या लाया इतना बड़ा गिफ्ट.
कंपनी चांगली आहे कधी.
हा, कंपनी चांगली म्हणजे एवढा महागाचं आहे, 800 रुपीजचं आहे. महाग घेतला का त्यांनी मला?
800 किती पॅकेट आहे?
56.
त्या दिवशी बारक्यात आणलेलं डीमार्ट मध्ये 850ला.
कितीला? हा, मग ठीक आहे ना, माझे 30 पाकिट कमी आले. आता जरा लागणारच लागे त्याला, म्हणून मोठा घेतला.
बाबू झिंग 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 झिंग. तर आता आम्ही चाललेलो आहे बाबूला घेऊन पूजेला. आज बाबूची तब्येत ठीक आहे. डिंग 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 डिंग. गुड बाय माय पिल्ला.
तिघं पण वाईट वाईट.
तिघं वाईट वाईट आहे गाईस. तर बघा आमचे कसा लुक वाटतं, तिघं वाईट वाईट. माय वाईट बेटा, वाईट वाईट बायको बेबी. आता बघ पूजेला जायचं आपल्याला. बघ इथे बघ, इथे बघ, डिंग डिंग झिंग झिंग. चला चला निघा चला.
ती पिशवी चला.
कोणची पिशवी घेऊ? ठीक आहे ना, ओके. चला तर आम्ही चाललो पूजेला गाईस. तर एसकेच्या एसकेला उतरवलं, मी गाडी पार्क करायला गेलो बाहेर. सोसायटीमध्ये सर्व असं त्यांनी अलाउड नसते गाडी. तर आता आलो आम्ही पूजेला जाऊ पहिले. बाबू.
तर गाईज आता आम्ही पोचलो आत्याच्या घरी आणि आत्याचा न्यू फ्लॅट बघून आम्ही सगळे खूप खुश झालो. खूप सुंदर असा फ्लॅट होता आणि इंटेरियर बघून आम्हाला खूप छान वाटलं. आणि तर आता बाबू पण आलेला आहे आणि सगळ्यांनी आम्ही ट्विनिंग केल्यामुळे सगळे व्हाईट व्हाईट दिसतात ते. आणि बाबू पण मस्त खेळतोय. आणि इथून आमच्या समोर घर आमचं लगेच दिसत, आम्ही तिकडून बघत होतो घर दिसतंय का. आणि इथे सत्यनारायणची पूजा सकाळीच होती. ते बाबूचे फॅन पण बाबूला भेटतात आहेत, आम्हाला नाही तर आता जास्त करून बाबूलाच बघायला येतात फॅन्स लोक आणि फोटोज वगैरे क्लिक करून जातात बाबूचे. आणि बाबूला सुद्धा स्वतःला खूप आवडतं सगळ्यांशी बोलायला, खेळायला, तर सगळ्यांना खूप छान छान रिप्लाय पण देतो.
तर बघा माझ्या बेडरूममध्ये ना हा मिरर घेतला, मिररमध्ये बघत होतो मी स्वतःला. आणि बेडरूम मला खूप जास्त आवडला आणि तो कलर आणि तो माझा फेवरेट कलर होता बेडरूमला. आणि बाबू पण खेळतात, तर बाबूला आई झोपवायला घेतलं, झोप आली बिचारा, तर झोपेल तो. आणि थोड्या वेळाने आम्ही खाली जाऊन जेवण करणार आहे. तर काय आता आम्ही जेवण करायला आलो, पहिले जेवण करून घेऊया मस्तपैकी. आता एसके वरती गेली आहे, बाबूला घेऊन गेली आहे. मस्तपैकी जेवण केलं आणि खूप मस्त रूम आहे, खूप भारी सोसायटी आहे, आवडली आपल्याला पण. आणि आता भेटलो आपण, मस्त पूजा केली अगोदर, नंतर जेवण केलं. आता घरी जाऊया, टाईम झाला, लवकर जायचं घरी. तर बाबांच्या कॉलेजच्या अगोदर पटकन घरी जाऊ, पोचूया. जवळ इकडनं फक्त 5 मिनिटावर आधारवाडीला आणि आपलं घर श्री कॉम्प्लेक्सला आहे जवळ, म्हणजे काय टेन्शन नाही. एसके बाबूला घेऊन येईल खालती आणि बाबूला मग दाखवतो. नंतर माझी तब्येत डाऊन आहे म्हणून मी वरती नाही गेलो, मला उलटीसारखं होतं आहे आणि जरा डोकं पण धरलं आहे. 4-5 दिवस झाले, 3 नाईट झाले लगातार लगातार झोपच नाही भेटत आहे. 1 तास 2 तास झोपतोय. डोळे पण खराब झाले, खूप जास्त ऑर्डरी होत्या, लगन सराई होती. तर ठीक आहे, वर्षातनं लगन सराई एकदाच येत असते, तर तेव्हा मेहनत केली ते सर्व चालतं गोष्टी. आणि बसायला सोफा बिल्डिंग इतकी असते ना इथे, तर रोज रील बनवले असते, बिल्ली आहे. तर आलो आम्ही आता घरी. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग? जर ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर ब्लॉग तुम्हाला डेली बघायला भेटत जाईल, एक दिवसाआड तरी ब्लॉग बघायला भेटत जाईल, कारण ब्लॉग नाही एडिटिंग करायला जमत आहे, थोडंसं प्रॉब्लेम होतो. बाबू पण रात्री झोपत नाही, तर त्याला झोपवायच्या चक्करमध्ये सकाळी एडिटिंग करून थोडं लेट येतं, 12 नंतर ब्लॉग येत जाईल. तर तुम्ही सांगा का ह्या ब्लॉगमध्ये कमेंटमध्ये का तुम्हाला ब्लॉगचा टाईम काय पाहिजे, 10 पाहिजे का 11 पाहिजे का 12, या 3 टाईमपैकी एक टाईम सांगा. आपल्या नेहमी ब्लॉग त्याच टाईमावर अपलोड होत जाईल. नाही का?
हो.
Yes, done.
तर गाईज ज्यांना पण आमचा ब्लॉग आवडत असेल आणि सॉरी खरंच आमचे जरा कनेक्शन जरा बिघडतं ते ब्लॉगचे, कारण आता सध्या आमचं दुकान सगळे सगळे विचारतात सँडी काय बिझनेस करतात, आमचा फ्लावर बिझनेस आहे. आणि आता वेडिंग सीझन असल्यामुळे त्यामुळे जास्त ऑर्डर्स वगैरे असतात आम्हाला कार्डचे वगैरे. जेवढे पण कल्याणमध्ये डोंबिवली भिवंडी साईड असतील तर आम्हाला नक्कीच DM करू शकतात ऑर्डर करण्यासाठी. ॲड नाही करत आहे पण म्हणजे बिझी असतात पूर्ण दिवस आणि मी बाबूमध्ये, तर आम्हाला ब्लॉग शूट करायला जमत नाही. आणि ऑलरेडी 2-3 ब्लॉग शूट केलेले आहे जे आम्ही एडिटिंग करून टाकलेसुद्धा नाही आहेत. आणि आमच्या बाबूला आता झोप आलेली आहे. तर आजचा दिवस खूप सुंदर होता आणि तुम्हाला पण ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. Bye, good night.